हॅलो स्टुडंट, दीपावलीच्या फराळानंतर तुम्हा सगळ्यांचं आपल्या अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक छोटीशी आशा व्यक्त करतो की तुमचा अभ्यासक्रम जो आहे किंवा तुमचा अभ्यास जो आहे हा योग्य दिशेने चालू असेल. अभ्यास तुम्ही किती करताय यापेक्षा अभ्यास कसा करताय याला खूप जास्त प्रायोरिटी आहे. तुम्ही मेहनत किती घेताय यापेक्षा मेहनत कशी घेताय याला खूप जास्त तुमच्या रिझल्टच्या कन्व्हर्सेशनमध्ये महत्त्व असतं. कारण असे जे पद आहेत ॲग्रिकल्चर रिलेटेड, तुम्ही ॲग्री एम पी एस सी घ्या किंवा ए एफ ओ घ्या जे ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे, किंवा महाराष्ट्रामधल्या ॲग्रिकल्चरच्या वॅकन्सीज घ्या, ज्या वॅकन्सीज तुम्हाला पाहायला भेटतात एक हजारच्या दरम्यान किंवा जास्तीत जास्त दीड हजारच्या दरम्यान या वॅकन्सी तुम्हाला पाहायला भेटतात. पण एवढ्या सगळ्या वॅकन्सीजसाठी स्पर्धा जर पाहिली तर जवळपास तीस हजार पस्तीस हजार फॉर्म राहतात. मग जर मला पस्तीस हजारमधनं पाचशेमध्ये यायचं आहे किंवा मला तीस हजारमधनं दीड हजारमध्ये यायचं आहे, त्याचा स्पर्धेचा जर विचार केला तर डेफिनेटली अगोदर जे पॉईंट सांगितले त्याला खूप जास्त महत्त्व आहे. ओके, जेव्हा रिझल्ट डिक्लेअर होतो त्यावेळेला कुणीही विचारणार नाही की तू किती वाचलंस, तुम्ही कसं वाचलं होतं हे तुमच्या रिझल्टमधनं रिफ्लेक्ट होत असतं. त्यामुळे बी केअरफुल की आपण अभ्यास कसा. ओके, त्यामुळं मी तुम्हाला विचारलं की तुमच्या अभ्यासाची दिशा जी ती अभ्यासाची दिशा योग्य आहे का, स्वतःला एकदा प्रश्न विचारायचा. ओके, चलो स्टार्ट करूयात आजच्या व्हिडिओला. माझा आजचा जो मुद्दा आहे ज्यासाठी मी तुमच्यासमोर उपस्थित आहे, आजचा मुद्दा जो आहे कृषी विद्यापीठामध्ये जे भरती आलेल्या आहेत आणि जे येऊ शकतात, ओके, त्याच्यासाठी प्रिपेअर्ड कसं राहायचं हे तुम्हाला या ठिकाणी मला सांगायचं आणि तो माझा आजचा प्रमुख उद्देश आहे. ओके, आतापर्यंत ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्या विशेष प्रकल्पग्रस्त हे तुमच्या कानावरती खूप जास्त शब्द पडतात. तर हे विशेष प्रकल्पग्रस्त काय भानगड असते? जे जनरल प्रकल्पग्रस्त असतात, ज्यांची धरणामध्ये जमीन गेलेली असते ते प्रकल्पग्रस्त वेगळे आहेत आणि इथं विशेष प्रकल्पग्रस्त वेगळे आहेत. हे हे बघा, ज्या वेळेला आपल्या विद्यापीठामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठ आहेत. ज्या वेळेला हे विद्यापीठ स्थापन करायचे होते त्यावेळेला या विद्यापीठांना रिसर्च ट्रायलसाठी, संशोधनासाठी जमिनीची आवश्यकता असते. मग ही जमीन घेताना त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनी त्यावेळेला गव्हर्नमेंटने अक्वायर्ड केल्या. आता तुम्हाला उदाहरण ज्याचं सांगितलं, ज्या विद्यापीठाची जाहिरात आली त्याचं उदाहरण देऊन जर तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या विद्यापीठाची स्थापना मे एकोणीसशे बहात्तरमध्ये झाली आणि ॲज ऑफ now सध्या या विद्यापीठाकडे जवळपास पंधराशे एकर एवढी जमीन आहे. मग ही जी जमीन ज्या वेळेला अक्वायर्ड केली, ही जमीन ज्या वेळेला गव्हर्नमेंटने घेतली त्यावेळेला तिथे कुणाचं तरी घर होतं, कुणाची तरी शेती होती, त्यांची उपजीविका त्याच्यावरती होती. मग ह्यांच्या जमिनी गेल्याच्या नंतर गव्हर्नमेंटने एकोणीसशे ऐंशी मध्ये सांगितलं की या लोकांसाठी आपली जबाबदारी आहे की यांना नोकरी देणे. ओके, यांच्या उदरनिर्वाहाचा सोर्स आपण घेतलेला आहे, यांना तो सोर्स तयार करून देणे यावर रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
या अकॉर्डिंगली एकोणीसशे ऐंशीमध्ये गव्हर्नमेंटने तसं सांगितलं आणि रिसेंटली म्हणजे दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये एक विशेष बाब म्हणून गव्हर्नमेंटने एक जी आर काढला. त्या जी आरमध्ये असं सांगितलं की ह्या चारही महाराष्ट्रातल्या कृषी विद्यापीठामध्ये ज्या जागा रिक्त असतील या जागांपैकी पन्नास टक्के जागा, ओके, वर्ग क आणि वर्ग ड च्या पन्नास टक्के जागा या जमिनी गेलेल्यांसाठी, घर गेलेल्यांसाठी आपण रिझर्व्ह ठेवायच्या. आता हे किती गव्हर्नमेंटचा निर्णय योग्य याचं तुम्हाला मी साधं सर्व उदाहरण सांगतो. त्याला गव्हर्नमेंटचं व्हॅल्युएशन काढण्यासाठी ना, म्हणजे एखाद्या जमिनीची आज किंमत किती आहे हे जर तुम्हाला काढायचं असेल त्यासाठी एक संज्ञा असते, त्यासाठी एक कन्सेप्ट आहे, त्याला आपण रेडी रेकनर रेट म्हणतो बघा. ओके, याच्यावरनं कळतं की त्या जमिनीची आज किती किंमत आहे. आज जर तुम्ही परभणी कृषी विद्यापीठाचं फॉर एक्झाम्पल जर घेतलं, ती जी जमीन आहे ती आता हार्ट ऑफ the city आहे. त्याचा रेडी रेकनर रेट जर तुम्ही ॲज ऑफ now जर पाहिला तर तो सी आरमध्ये आहे, करोडमध्ये आहे. म्हणजे त्या जमिनीची आज किंमत शेतकऱ्यांची तेवढी आहे. ओके, तर ऑब्व्हियसली त्यांच्या जमिनीचा मोबदला त्यांना भेटला पाहिजे. या कोणी शासनाने खूप चांगला विचार त्या ठिकाणी केलेला आहे आणि तशा पद्धतीची प्रकल्पग्रस्ताची जाहिरात जी ही जाहिरात आलेली आहे, यांना वर्ग क आणि वर्ग ड मध्ये पन्नास टक्के जागा त्या ठिकाणी रिझर्व्ह ठेवलेल्या आहेत. हा व्हिडिओ पाहताना मनामध्ये डेफिनेटली हा प्रश्न आलेला असेल की सर मी प्रकल्पग्रस्त नाही, माझ्यासाठी ही जाहिरात नाही. ओके, तुझ्यासाठी ही जाहिरात जरी नसली तर भविष्यातली येणारी जाहिराती तुझ्यासाठी आहे आणि या जाहिरातीमधले असे काही मुद्दे आहेत की जे तुला भविष्यामध्ये लागू होऊ शकतात, म्हणून तो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा. ओके, बाबा जाने मन की बात, कारण मला माहिती आहे की व्हिडिओ विद्यार्थी बघताना डेफिनेटली प्रकल्प जाहिरात आहे माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी जनरलची जाहिरात आहे, पण याच्यामध्ये अशा काही गोष्टी ज्या आपल्याला भविष्यामध्ये त्या ठिकाणी लागणार आहेत. ओके, चलो स्टार्ट करूयात. इतक्या वेळ काय होतं, इतक्या वेळ पार्श्वभूमी तयार करावं लागते बाबा, सगळ्या गोष्टी समजून सांगावं लागतात. ओके, असेच व्हिडिओला लाईक्स येत नाहीत, असेच आपले फॉलोअर्स वाढत नाहीत, असेच विद्यार्थी मानत नाहीत. ओके, आणि अगेन आता जेव्हा मी एक्सप्लेन करेल त्यावेळेला तुमची ॲज it is मला ती सवय कधीच नाही, ते पी डी एफ ओपन करायची, त्या पी डी एफमध्ये जे दिले तेच वाचून दाखवायचं, ते तर तुम्हालाही कळतं ना. ओके, सोशल मीडिया तेवढा स्ट्रॉंग आहे, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ही जाहिरात आलेली आहे, कुणी ना कुठं कुठं ना कुठे जाहिरात पाहिलेली आहे, त्याच्यामध्ये वेगळं काय आहे? ओके, म्हणजे ज्या तुम्ही मानता किंवा एखाद्या क्लासकडे तुम्ही क्लास जेव्हा लावता, हे तर पुस्तकात पण तेच दिलंय, काहीतरी वेगळं त्या ठिकाणी आपल्याला भेटलं पाहिजे, काहीतरी अप्रोच आपल्याला त्या ठिकाणी भेटला पाहिजे, कन्साईज फॉर्ममध्ये एका समरी फॉर्ममध्ये मला प्रॉपर लक्षात येईल अशा गोष्टी मला समजल्या पाहिजे. बघा, जे भविष्यामध्ये तयारी करू इच्छित आहेत, जे तयारी रिसेंटली करतायत त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी सांगतो, ॲग्रिकल्चरच्या मुलांसाठी कृषी विद्यापीठामध्ये तीन पद तुम्हाला इन फ्युचरमध्ये पाहायला भेटतील. ओके, म्हणजे ह्या सरळ सेवेच्या माध्यमातून बाकीचे पद दुसऱ्या वेगळ्या पद्धतीने भरले जातात, ते पण मी तुम्हाला सांगतो, किंवा तो वेगळा विषय आहे त्याच्याबद्दल मी सध्या बोलत नाही. जे जाहिरात आल्या त्यांच्या जाहिरात येणार आहे त्याच्यामध्ये कृषी विद्यापीठामध्ये तीन पद आहेत. हा बघा, लक्षात ठेवा, सगळं सांगतो पद्धतशीर, शांततेत लक्ष द्यायचं, असं कधीच होणार नाही की माझे शब्द तुमच्या कानावरती पडले आणि तुम्ही ते शब्द विसरले. कृषी विद्यापीठामध्ये तीन पद या ठिकाणी भरले जातात. एक आहे जे आर ए, ज्याला आपण ज्युनियर रिसर्च असोसिएट म्हणतो, एक आहे, दुसरं आहे ॲग्रिकल्चर असिस्टंट, तिसरं पण आहे ॲग्रिकल्चर असिस्टंट. सर असं कसं काय? ॲग्रिकल्चर असिस्टंट एक पद असतं जे ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी या ठिकाणी लागू होतं.
ओके, आणि ॲग्रिकल्चर असिस्टंट एक असतं, हे डिप्लोमावाल्यांसाठी असतं. म्हणजे हे झालं पदवीच्या मुलांसाठी आणि हे झालं डिप्लोमा स्टुडंटसाठी, म्हणजे पदविकाधारक मुलांसाठी. या ठिकाणी एक तुमचं कन्फ्युजन दूर करा. बऱ्याचशा डिप्लोमाच्या मुलांना असं वाटतं की सर आमची स्पर्धा यांच्यासाठी होती, म्हणजे यांच्यासोबत होतीये, त्यांचा अभ्यास जास्त आहे, किंवा बरेचसे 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 सो अँड सो आपल्या मनामध्ये गैरसमज असतात. ओके, तसं या ठिकाणी काही होणार नाही. तुमची जागा तुमच्यासाठी, त्यांची जागा त्यांच्यासाठीच. म्हणजे ग्रॅज्युएशनवाला मुलगा इकडे येऊ शकणार नाही आणि डिप्लोमावाला मुलगा या जागेमध्ये जाऊ शकणार नाही. क्लिअर? म्हणजे डिप्लोमावाल्यांची मुल स्पर्धा डिप्लोमावाल्या मुलांसोबत, ग्रॅज्युएशनवाल्यांची स्पर्धा ग्रॅज्युएशनवाल्यांसोबतच. ओके, हा, अशा पद्धतीने एवढं समजलं की विद्यापीठामध्ये तीन पद असतात, junior research assistant, agriculture assistant हे ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी आणि ॲग्रिकल्चर असिस्टंट हे डिप्लोमावाल्यांसाठी. आता माझा व्हिडिओ बघताना याच्यामध्ये कुणी हॉर्टिकल्चरचं असू शकतं, कुणी होम सायन्स असू शकतं. या ग्रॅज्युएशनमध्ये सगळेच आल्या. ॲग्रिकल्चरच्या नऊ पण ब्रँच आल्या. म्हणजे सर याच्यामध्ये ॲग्रिकल्चर आलं, हॉर्टिकल्चर आलं, फॉरेस्ट्री आली, फिशरी आली, ओके, ए बी एम आला, बायोटेक्नॉलॉजी आलं, ओके, फूड टेक्नॉलॉजी आलं, होम सायन्स आलं आणि ए बी एम आलं आणि ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आलं. आणि नऊ ॲग्रिकल्चरच्या नऊ ब्रँचेस आहेत, सगळे याला इलिजिबल आहेत. ओके, म्हणून मनामध्ये डाऊट ठेवायचं नाही की मी याच्यासाठी पात्र आहे किंवा नाही. सगळे सगळे याच्यासाठी इलिजिबल आहेत. जेव्हा जेव्हा मी ग्रॅज्युएशन म्हणेल तेव्हा हे सगळे आले. ओके, या सगळ्यांसाठी हे एलिजिबल आहे. आत्ता ज्या जागा आल्यात परभणी कृषी विद्यापीठामध्ये, ह्या जे आर एसाठी आल्यात मला वाटतं सतरा जागा, त्यासाठी आल्यात बावन्न आणि याच्यासाठी आल्यात अकरा. General च्या जागा याच्यापेक्षा डेफिनेटली जास्त राहणार आहे. ओके, कारण आकृतीबंध तयार होतोय. ओके, नवीन आकृतीबंध तयार होईल. जाहिरात कधी याचं पण उत्तर मी तुम्हाला नेक्स्ट पॉईंटमध्ये माझ्या देणार आहे, तोपर्यंत आपण हे क्लिअर करूयात. ओके, हे झाला विषय क्लिअर. आता यांना अभ्यासक्रम काय असतो, तीनही पदांना इन फ्युचरमध्ये पण येईल तेव्हा पण हा सारखाच अभ्यासक्रम असेल आणि आता पण सारखाच आहे. ओके, आता यांना बघा तीनही पदांसाठी तुम्हाला सब्जेक्ट सांगतो. हा, तीनही पदांसाठी तुम्हाला सब्जेक्ट कॉमन आहे. बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक क्षमता. माझी हँडरायटिंग खूप चांगली आहे. हा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक क्षमता चाचणी आणि संबंधित विषयाचं ज्ञान म्हणजे ॲग्रिकल्चर. तुम्ही इथं सरळ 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 म्हणायचं ॲग्रिकल्चरचे क्वेश्चन. ओके, तीनही पदांना सेम सब्जेक्ट. इन फ्युचरमध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी कृषी सेवकची एक्झाम येणार आहे, ज्याला सहाय्यक कृषी अधिकारी म्हणतो, त्याला पण सेम सब्जेक्ट. ओके, त्यालाही मराठी राहणार, इंग्लिश राहणार, सामान्य ज्ञान राहणार, बौद्धिक क्षमता चाचणी राहणार, ॲग्रिकल्चर राहणार. ओके, म्हणजे सर हा अभ्यासक्रम जर मी कंप्लीट केला, हे तर कंप्लीट होणारच आहे, आणि इन फ्युचरमध्ये जी कृषी सेवक येणार आहे याला पण मी प्रिपेअर्ड राहणार आहे, कारण अभ्यासक्रम सगळा सारखाच राहणार आहे. त्याला तुम्ही एका पक्षात एका दगडामध्ये तुम्ही पाच मारा, तीन मारा का सहा पक्षी मारा, ते तुमच्यावर डिपेंड आहे. अभ्यासक्रम सेम आहे, सब्जेक्ट एकच आहे. ओके, त्यामुळे विषय संपलेला आहे. ओके.
आता यांना क्वेश्चन्स किती राहणार आहेत आणि मार्क किती राहणार आहेत. ओके, क्वेश्चन किती राहणार आणि मार्क्स किती राहणार. या तीनही पदांसाठी या तीनही पदांसाठी तुम्हाला क्वेश्चन जे राहणार आहेत हे क्वेश्चन राहणार आहेत हंड्रेड आणि मार्क्स राहणार आहे टू हंड्रेड. ओके, मग सर मला हे शंभर क्वेश्चन सोडवण्यासाठी मला किती वेळ भेटणार आहे? तुम्हाला भेटणार आहे दोन तास. More than enough. शंभर क्वेश्चन सोडवण्यासाठी दोन तासाचा वेळ हा मोर दॅन सफिशियंट आहे. ओके, त्यामुळे वेळ तुम्हाला या ठिकाणी भरपूर आहे. ही एक्झाम जी होणार आहे ही एक्झाम ऑनलाईन स्वरूपात होणार आहे. मग सर आमची जनरलची कशी होऊ शकते? जनरलमध्ये बदल होऊ शकतात, पॉसिबिलिटी आहे. ओके, जोपर्यंत आपल्याला समोर ते स्पष्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. होऊ शकतं ते ऑफलाईन पेपर घेऊ शकतात, एम पी सीकडे पण देऊ शकतात किंवा T C S I B P S online through घेऊ शकतात. ते फ्युचरच्या गोष्टी सरकारच्या विचाराधारित त्याच्यामध्ये कधी बदल होऊ शकतात, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये कन्फर्मेशन देऊ शकत नाही. ओके, समजलं? हे कृषी सेवक थोडंसं वेगळं ठेवा या ठिकाणी, फक्त अभ्यासक्रमाच्या बाबतीत हे सिमिलर आहे. ओके, हां, फोडूनच टाकतो म्हणजे तुमचं कन्फ्युजन त्या ठिकाणी होणार नाही. शंभर क्वेश्चन टू हंड्रेड मार्क्स, दोन तासाचा वेळ या ठिकाणी राहणार आहे. ओके, आता जे आर एसाठी बघा, जे आर एसाठी तुम्हाला शंभर क्वेश्चनचं डिस्ट्रीब्युशन बघा कसं राहणार आहे. शंभर क्वेश्चनचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला असं राहणार आहे याच्यामध्ये, एकच मिनिट हं, फक्त कन्फर्मेशन घेऊ, चुकीचं सांगायला. याच्यामध्ये राहणार आहेत क्वेश्चन याचे दहा क्वेश्चन वीस मार्क, दहा क्वेश्चन वीस मार्क जे आर एसाठी, दहा क्वेश्चन वीस मार्क, दहा क्वेश्चन वीस मार्क, हे झाले चाळीस आणि ॲग्रिकल्चरचे साठ क्वेश्चन. हे फक्त जे आर एसाठी हा. ओके, हे जे आर एसाठी. इथे जे आहे ॲग्रिकल्चर असिस्टंट, मग ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी असू दे किंवा डिप्लोमावाल्यांसाठी असू दे, इथं तुम्ही ॲड करायची क्वेश्चन, इथं ॲड करायचे पंधरा क्वेश्चन, पंधरा क्वेश्चन, पंधरा क्वेश्चन, पंधरा क्वेश्चन. ओके, साठ झाले आणि इथे चाळीस, इथं ऐंशी मार्क्स. आलं लक्षात? एक क्वेश्चन दोन मार्क्ससाठी आहे. ओके, जे आर एसाठी कसं आहे तुमचं दहा क्वेश्चन वीस मार्क, दहा क्वेश्चन वीस मार्क, म्हणजे जे आर एला तुम्हाला ॲग्रिकल्चरचे साठ क्वेश्चन राहणार आहेत. ओके, आणि बाकी ॲग्रिकल्चर असिस्टंटला तुम्हाला चाळीस क्वेश्चन राहणार आहेत. अशा ह्या पद्धतीने तुमचा पेपर पॅटर्न राहणार आहे. ओके, येस, तीस तीस गुण या ठिकाणी राहणार आहे. क्लिअर? हां सर, पद किती राहणार आहेत, त्यांना अभ्यासक्रम काय राहणार आहे आणि कशा पद्धतीने मार्क डिस्ट्रीब्युशन राहणार आहे, हे वाला मुद्दा आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने क्लिअर झालेला आहे. तर माझ्या मनामध्ये राहून राहून अभ्यास करताना एकच गोष्ट येते, जाहिरात कधी येईल.
बाबा जाने मन की बात. ओके, तर अभ्यास म्हणजे जाहिरात कधी येईल, ज्या ज्या वेळेला आपल्या मनामध्ये असा विचार येईल तेव्हा तेव्हा मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, मागेही सांगितली आत्ताही सांगितली. जाहिरात येण्यासाठी आत्ता नुकतीच आज महाराष्ट्रामध्ये मी चार तारखेला व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, त्याच्यामध्ये एक घडामोड घडलेली, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नगर परिषदा म्हणजे जवळपास दोनशे सेहेचाळीस नगर परिषद आहेत महाराष्ट्रामध्ये आणि बेचाळीस नगरपंचायती आहेत, यांच्यासाठीच्या निवडणुका पहिल्या टप्प्यामध्ये जाहीर झालेल्या आहेत. नंतर महानगरपालिकेच्या होतील, जिल्हा परिषदेच्या होतील. ओके, ह्या पद्धतीने निवडणुकींचा कार्यकाळ चालू झालेला आहे. आणि याच्यामध्ये एक गोष्ट असते ज्याला आपण म्हणतो कोड ऑफ कंडक्ट, म्हणजेच आपल्या भाषेमध्ये आचारसंहिता, कसं वागावं कुणी, नागरिकांनी आणि गव्हर्नमेंटनी, असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये गव्हर्नमेंटला याच्यामध्ये कोर्टाने सांगितलेलं असतं की ह्या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या मतदारांना आश्वासनं द्यायची नाही. म्हणजे उद्या चालून एखादा म्हणून की मग आमच्या ॲग्रिकल्चरमध्ये पाच हजार जागा भरणार, तुम्ही भरा, पण तुम्ही त्याची जाहिरात ह्या कार्यकाळात काढू शकत नाही. तुम्ही याच्यासाठी काढलं की तुम्हाला मतदान भेटावं असा याचा अर्थ होतो. म्हणजे मला इन शॉर्टमध्ये एवढं सांगायचं की सध्या आचारसंहितेचा कार्यकाळ आहे आणि या निवडणुका जवळपास चालतील, मला वाटतं जानेवारीपर्यंत चालतील, तोपर्यंत तरी शक्यता कमी आहे. ओके, मग सर तोपर्यंत आम्ही काय केलं पाहिजे? बघा, आणखी एक गव्हर्नमेंटच्या विचाराधीन म्हणा किंवा गव्हर्नमेंटच्या याच्यावरती काम चालू आहे, तुमचा शब्द हे कंटिन्यू तुमच्या कानावर जातोय की आकृतीबंध मंजूर होतोय, आकृतीबंध मंजूर होतोय. आकृतीबंध काय असतो? एखाद्या विभागामध्ये किती जागा असल्या पाहिजे, ज्या जागा एकोणावीसशे ऐंशीला होत्या त्या जागांची आज गरज आहे का? ओके, तेव्हा एवढ्या जागा होत्या, तेव्हा हे पद होते, त्या पदांची आता आवश्यकता आहे का? का काळानुरूप आपल्याला काही बदल करायचे, गरजेनुसार आपल्याला त्यामध्ये काही रिफॉर्म्स करायचे, एवढे पद होते एवढे नको, एवढेच पाहिजे, हे पद नको ते ऍड करायचं कारण गरज आज त्याची आहे. अशा सगळ्या गोष्टी गव्हर्नमेंट करत असतं, त्याला आपण म्हणत असतो आकृतीबंध. आणि हा बनवणं गव्हर्नमेंटचा चालू आहे. तुमच्या माझ्या हातातल्या दोन्ही गोष्टी नाही, आचारसंहिता ही आपल्या हातातली नाही, आकृतीबंधही आपल्या हातामध्ये नाही. आपल्या हातामध्ये एकच गोष्ट आहे, हा पसारा. त्यामुळं त्या पंधरा हजार वीस हजार मुलांमधनं जेव्हा मला पाचशे मध्ये यायचंय, जेव्हा मला दोनशे मध्ये यायचंय, जेव्हा मला एक हजार मध्ये यायचंय, तेव्हा माझी अभ्यासाची दिशा माझ्या हातात ज्या गोष्टी त्याच्यावरती असली पाहिजे. माझ्या हातामध्ये मराठीचा अभ्यास करणं आहे, इंग्लिशचा अभ्यास करणं आहे, सामान्य ज्ञान करणं आहे, बौद्धिक क्षमता चाचणी करणं आहे. उद्या जर एक्झाम आली तर मी त्याच्यासाठी प्रिपेअर्ड आहे का? माझा अभ्यासक्रम कंप्लीट झाला आहे का? मला विषयांचं नॉलेज आलेलं आहे का? एवढ्या सगळ्या प्रश्नांचे प्रश्नाची उत्तरं स्वतःला विचारायचे. आणि सरळ साधा फक्त एकच गोष्ट विद्यार्थी दशेमध्ये आपल्या हातात असते, अभ्यास करणे, ज्याच्यावरती तुमचं इन फ्युचरमध्ये सिलेक्शन होणार आहे. ओके, बाकी गव्हर्नमेंट त्यांचं त्यांचं काम करतंय. जानेवारी नंतर जाहिरात येईल, फेब्रुवारीमध्ये जाहिरात येईल, जाहिरात येईल एवढं मात्र शंभर टक्के खरं आहे.
याच्यापेक्षा एखाद्या योद्ध्याला, याच्यापेक्षा एखाद्या परीक्षार्थीला काय पाहिजे? युद्ध होणार आहे माहिती आहे, युद्धाचा सराव नसेल तर सैन्य आपलं पराभव डेफिनेटली करणार. त्यामुळे युद्ध सराव, अभ्यास एकमेव गोष्टी आपल्या हातामध्ये आहे आणि ती आपल्याला सगळ्यांना करायची आहे. तो वाला मुद्दा क्लिअर. जाहिरात कधी येईल तुम्हाला पॉसिबिलिटी पण सांगितली आणि सध्या तुम्हाला काय करण्याची गरज आहे हे पण सांगितलं. क्लिअर? हे पण गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ जर आवडत असेल तर डेफिनेटली तुम्ही त्याला लाईक डेफिनेटली करायचे. काही मुद्दे मी या ठिकाणी नोट डाऊन केलेले होते, ते P D F direct open करतो ते आपल्याला काही ते कार्यक्रम पटत नाही. ओके, काही मुद्दा राहिला का एखादा फक्त चेक करतो. ओके, हां, डिप्लोमा डिग्री आचारसंहिता झाली, जाहिरात कधी झाली, नो नो निगेटिव्ह सिस्टम. हां, हा वाला एक मुद्दा महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. या सगळ्या परीक्षांना जेवढे मी पदं सांगितले कृषी विद्यापीठ भरतीचे, सरळ सेवा माध्यमातून जे पद भरले जातात ना त्याच्यासाठीचे, याला कुठलीही निगेटिव्ह सिस्टीम नसते. नो निगेटिव्ह मार्किंग यालाच नाही. जे जे सरळ सेवेने पदं भरले जातात, सरळ सेवा म्हणजे एकच एक्झाम होणार, त्याला प्रिलिम्स नाही, मेन्स नाही, इंटरव्ह्यू नाही, याला म्हणायचं सरळ सेवा. महाराष्ट्रात जेवढ्या सरळ सेवा होतात यांना शक्यतो निगेटिव्ह सिस्टीम नसते, त्यामुळे ह्याही पदांना या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह सिस्टीम पाहायला भेटणार नाही. ओके, आता जे जे आर एचं पद आहे ना त्याला आपण ज्युनियर रिसर्च असिस्टंट म्हणतो. ओके, कनिष्ठ संशोधन सहाय्यक. ओके, कनिष्ठ संशोधन सहाय्यक. त्या लोकांची हँडरायटिंग चांगली नसते, फॉर एक्झाम्पल डॉक्टर लोक. ओके, हा कनिष्ठ संशोधन सहाय्यक जे आर एचं, त्याच्यासाठीचा पेमेंट खूप चांगला आहे. तुम्ही हे पद सगळेच चांगले आहेत, मग त्या ठिकाणी लेडीज असू द्यात किंवा जेंट्स असू द्या, ज्यांना भविष्यात अभ्यास करायचा आहे किंवा चांगली एकांना समाधानकारक नोकरी जे जे शोधामध्ये आहेत त्या सगळ्यांसाठी ह्या नोकऱ्या खूप चांगल्या आहेत. पब्लिक कॉन्टॅक्ट कमी आहे, नोकऱ्या त्या हेक्टिक जिथं पब्लिक कॉन्टॅक्ट जास्त असतो, तर लोकांशी संपर्क जास्त येतो, अशा नोकऱ्या हेक्टिक राहतात. कारण सगळ्या समाजातलं तिथं कुणी येतंय, हौस नवसा गोस कुणी येतं, उभं राहतं, साहेब असं कसं तसं तसं, त्यामुळे पब्लिक कॉन्टॅक्ट कमी, त्यामुळे नोकऱ्या चांगल्या आहेत. ओके, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला एक सॅटिस्फाईड चांगली पेमेंट पण चांगला आहे. आता जवळपास याच पदाला तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये सध्या पेमेंट आहे. ओके, जे आर एसाठी. आता आठवा वेतन आयोगाची गव्हर्नमेंटने घोषणा केली, याच्यामध्ये तुमचे दहा पंधरा हजार रुपये वाढतील. नाही, मी लमसम सांगतोय, लगेच नाही तर कमेंट नका करू की एवढंच पगार आहे तेवढा आहे, तुम्ही असं सांगितलं. मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतोय की पेमेंट पण सॅटिस्फॅक्टरी आहे आणि जॉब म्हणजे जॉबचं जे नेचर आहे, तुमच्या कामाचं जे स्वरूप आहे, हे पण खूप स्वरूप खूप चांगलं आहे. त्यामुळं या नोकऱ्यांचा विचार करण्याला आपल्याला काही हरकत नाही. आणखी माझा एक मुद्दा असा आहे, ज्या ज्या मुलांचं I B P S F Ocha जे मुलं अभ्यास करतायत त्या मुलांनी आत्ता नोव्हेंबरमध्ये, आता या नऊ तारखेला ए एफ ओ मेन्सचा पेपर आहे, नऊला किंवा काय मला डेट एक्झॅक्टली माहिती नाही. तुमचा मेन्सचा पेपर झाल्याच्या नंतर तुमच्यासमोर दुसरी जाहिरात येण्यासाठी खूप मोठा कालावधी आहे. तोपर्यंत तुमच्यासमोर ह्या चालून येणाऱ्या पदांचा तुम्ही विचार करू शकता डेफिनेटली, कारण तुमचं ॲग्रिकल्चर चांगलं झालेलं असेल आपला असा समज असतो. ओके, ॲग्रिकल्चरचे मुलं चुकतात कुठं माहिती आहे? आता इथं मी तुम्हाला सांगितलं की ॲग्रिकल्चर साठ क्वेश्चन येणार, चाळीस क्वेश्चन येणार, म्हणजे तुमचं जिथं सिक्स्टी पर्सेंट वेटेज आहे, फोर्टी पर्सेंट वेटेज आहे, त्यालाच आपण लाईटली घेतो. लाईटली काय घेतो? त्यांना असं वाटतं की माझं चार वर्ष ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मला ॲग्रिकल्चर वाचण्याची काय आवश्यकता, आणि नेमके मुलं तिथंच फसतात. ओके, त्यामुळे ॲग्रिकल्चरला तुम्ही तुमच्या सिलेक्शनमध्ये लाईटली या ठिकाणी घेऊ नका. आणि ज्यांचा I B P S F Ocha अभ्यास झालेला आहे तशा मुलांनी तुमची जेव्हा नेक्स्ट एक्झाम येईल तोपर्यंत तुम्हाला भरपूर कालावधी आहे, तेवढा वेट अँड वॉच करण्याच्या ऐवजी तुम्हाला कमी काळामध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून पोस्ट मिळवण्याची, महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्रामध्ये पोस्ट मिळवण्याची एक चांगली संधी या ठिकाणी तुम्हाला आहे. मला असं वाटतं की तुम्ही या संधीचा डेफिनेटली विचार करायला काही हरकत नाही. ओके, चलो, बाकी स्पर्धा फक्त महाराष्ट्रामध्ये राहणार आहे, कॉम्पिटिशन फक्त महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसोबत आहे, त्यामुळं विचार करायला काही या ठिकाणी हरकत नाही. राईट, हे माझे काही शॉर्ट बट स्वीट असे काही मुद्दे होते. याच्या व्यतिरिक्त असा काही मुद्दा एखादा जाणवला असेल तुम्हाला की सर माझा याचं सॅटिस्फॅक्शन झालं नाही, मी त्या गोष्टी इथं बिलकुल सांगितलं नाही. तुम्ही फॉर्म कुठं भरायचा, कसा भरायचा, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती राहतात. फॉर्म कधीपर्यंत भरायचा ते पी डी एफमध्ये माहिती राहतात, त्याच्यामध्ये काही नवीन काही नसतं. ओके, ज्या काही एक्स्ट्रा गोष्टी ज्याच्यातून तुम्हाला त्या पण समजतील, काही नॉलेज पण तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल, अभ्यासाची दिशा भेटेल, तुम्हाला एक ओव्हरऑल तुमच्या पदांच्या बाबतीचा तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू त्या ठिकाणी मिळेल, तुम्हाला अभ्यासाची डायरेक्शन मिळेल. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी सगळे मुद्दे या ठिकाणी एक्सप्लेन केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त जर तुमचा काही डाऊट राहिला तर definitely comment section is open for you. Okay, त्या ठिकाणी तुम्ही तुमचा डाऊट विचारू शकता, डेफिनेटली त्या ठिकाणी मी तुम्हाला तुमचा आन्सर त्या ठिकाणी देईल. ओके, चलो थांबूया त्या ठिकाणी. जे विद्यार्थी नवीन आलेले आहेत चॅनलला किंवा पहिल्यांदा बघताय किंवा पहिल्यांदा P K agri academy हे नाव ऐकताय, अशा विद्यार्थ्यांनी चॅनलला एक वेळ डेफिनेटली सबस्क्राईब करा, जेणेकरून इन फ्युचरमध्ये तुम्हाला तुमची अपडेट जी आहे तुमच्या अभ्यासाच्या रिलेटेड, जॉबच्या रिलेटेड, ही तुम्हाला या चॅनलवरती या ठिकाणी मिळेल. ओके, चलो थांबूयात. Wish you all the best. Thank you so much. भेटूयात एखाद्या नवीन अपडेटसह. तब तक के लिए bye bye, take care, wish you all the best.